Nanded जिल्ह्यातील काटकळंबा येथील सार्वजनिक गणेश मंडळानं गुलालाऐवजी फुलांची उधळण करून गणपती बाप्पांचं विसर्जन केलंय. या गणेश मंडळाची स्थापना एकोणीसशे शहाण्णव पासून ते आज दोन हजार पंचवीसला या गणेश मंडळाला एकूण तीस वर्ष पूर्ण होत आहे. या मंडळाचा पहिला पहिले अध्यक्ष एकोणीसशे शहाण्णवमध्ये महादेव शिट्टीबा कांबळे तर दुसरे अध्यक्ष युसुफ शादुला सय्यद हे दोन अध्यक्ष वगळता हनुमंत पुंडलिक कांबळे यांनी गेल्या अठ्ठावीस वर्ष अध्यक्षपदाचा कारभार पारदर्शकपणे करून आजपर्यंत आपलं अध्यक्षपद कायम ठेवताना ते आज दिसत आहेत. आणि या सार्वजनिक गणेश मंडळाचे नियोजन, शिस्तबद्धता आणि राष्ट्रीय स्तरावरील कार्यक्रमात एक गाव एक गणपती जिल्हास्तरीय पुरस्कारासह अनेक पुरस्काराने पारितोषिकानं या गणेश मंडळानं सन्मान मिळवला आहे. तसेच या गणेश मंडळाची एक खासियत आहे की सामान्यातील सामान्य व्यक्तींना कार्यक्रम असो की पूजा असो प्राधान्य देण्यात येत असतं. आणि विशेष बाब म्हणजे या मंडळानं मूर्तीची स्थापना मंदिरात करून आपलं मंडळ या पंचक्रोशीमध्ये यशस्वी झाल्याचं वडार समाज बांधवांनी यावेळेस दाखवून दिल्याचं दिसून येत आहे. तसेच यावेळी आणि यावेळी गुलालाऐवजी फुलांची उधळण करून गणपती बाप्पांचं विसर्जन मोठ्या थाटामाटात करण्यात आलेलं आहे.
सर, आज सार्वजनिक गणेश मंडळाच्या वतीनं गुलालाच्या ऐवजी फुलाची उधळण करून आज आपण गणेश गणपती बाप्पाचं विसर्जन करता, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
श्री सार्वजनिक गणेश मंडळाची स्थापना एकोणीसशे शहाण्णव पासून सुरुवात झालेली आहे. याचे प्रथम सार्वजनिक गणेश मंडळाचे अध्यक्ष माधव शेटीबा कांबळे होते, त्यानंतर युसुफ सय्यद होते आणि इतर धर्म सर्वांचा समावेश आहे.
जी जी.
आणि अंधश्रद्धेतून श्रद्धेच्या माध्यमातून हा सार्वजनिक गणेश मंडळाचे कार्यक्रम होत असतात.
जी.
दरवर्षी राष्ट्रीय लेवलचे कार्यक्रम सुद्धा होत असतात.
जी.
आता विद्यमान अध्यक्ष हनुमंत पुंडलिक कांबळे यांच्या नेतृत्वामध्ये आज पंचवीस वर्ष झाले सार्वजनिक गणेश मंडळाच्या नेतृत्वातूनच मंदिर सुद्धा उदयास आलेलं आहे.
जी. जी. जी.
आणि दरवर्षी आम्ही राष्ट्रीय लेवलचे कार्यक्रम सुद्धा घेत असतो.
जी.
या कार्यक्रमामध्ये तत्कालीन नांदेड जिल्ह्याचे अधीक्षक आर के सिंगल साहेब, सत्यनारायण चौधरी साहेब यांचं सुद्धा आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
जी. जी. जी.
एकशे एकावन्न लोकांनी रक्तदान शिबिर राबवून सार्वजनिक गणेश मंडळाला नांदेड जिल्ह्यामध्ये एक गाव एक गणपती असा सन्मान सुद्धा मिळालेला आहे.
जी. जी.
तसं नोंद तंटामुक्ती कार्यालयामध्ये सुद्धा सार्वजनिक गणेश मंडळाची आहे.
जी.
आणि आज सर्व जाती धर्माचे लोक सार्वजनिक गणेश मंडळामध्ये सामील होऊन सर्वजण मोठ्या थाटामाटामध्ये शांततेमध्ये उत्साह पार पाडतात.
जी. जी.
हा आजच्या काळामध्ये व्यसनातून व्यसनाधीनतेकडे सुद्धा जाणारा मार्ग आहे.
जी. जी.
तसा पाहिला तर वडार समाज हा व्यसनाधीन असलेला समाज आज सार्वजनिक गणेश मंडळाच्या माध्यमातून व्यसनमुक्त अभियान सुद्धा राबवत आहे.
जी. जी. जी.
त्या पद्धतीनं आज सार्वजनिक गणेश मंडळाची मिरवणूक थाटामाटामध्ये गुलाल न उधळता सर्वांनी पुष्प आज गेली दहा वर्षापासून आम्ही कितीही जरी तरी असलं तरी समाज बांधव आज पुष्पांची वृष्टी करत असतात.
जी. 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 जी.
ही अभिमानाची गोष्ट आहे.
जी.
हे काटकळंबा नगरीचे एक भूषण आहे.
जी.
तशा पद्धतीनं आज सार्वजनिक गणेश मंडळाची मिरवणूक मोठ्या थाटामाटामध्ये.
जी.
आज काटकळंबा नगरीमध्ये संपन्न होताना दिसतात आहे.
जी. जी. जी.
हे सर्वजण या ठिकाणी जमलेले कार्यकर्ते जे आहेत, मोठ्या हिरिरीनं अकरा दिवसाची उपवास सुद्धा करतात.
जी. जी. जी.
अकरा दिवसाचं उपासना करून सुद्धा आपल्या लेकरा बाळांना सुद्धा या मार्गाचा हे लावतात.
हम्म. जी.
एवढंच नाही आहे तर भविष्यामध्ये सुद्धा आम्ही सार्वजनिक गणेश मंडळाच्या वतीनं एक मोठं वाचनालय सुशिक्षित बेरोजगार तरुणांना, मुला मुलींना त्या ठिकाणी अभ्यास करता यावा असा एक उद्देश आमच्या सार्वजनिक गणेश मंडळाचा आहे.
जी. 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 जी.
या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय
आपण अकरा दिवस गणपतीची बाप्पाची स्थापना केलेली आहे, त्या अकरा दिवसामध्ये आपण कोणकोणते कार्यक्रम राबवलेले आहेत, उपक्रम कोणकोणते घेतले?
अ, रांगोळीचे कार्यक्रम घेत असता अ, बऱ्याच प्रमाणामध्ये अ, लेकरांचे सांस्कृतिक कार्यक्रम घेत असता, आणखी त्यामध्ये अ, स्वच्छता अभियान हा कार्यक्रम सुद्धा आम्ही घेत असता.
जी. जी.
तसं रेकॉर्ड तंटामुक्तीच्या कार्यालयामध्ये विद्यमान त्या काळातल्या अध्यक्षांनी सर्व काही ठेवलेलं आहे.
जी, धन्यवाद.
Digambar Telange, star Maharashtra news, Nanded.